सिंगल सुपर फॉस्फेट उन्हाळ्यात नांगरणीत टाकावं का? खत देण्याची योग्य वेळ कोणती? नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट उन्हाळ्यात नांगरणीत टाकावं का, योग्य आहे की अयोग्य, याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे अमृत पॅटर्न शेती ॲप. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेला जो लोगो आहे तो अमृत पॅटर्न शेती ॲपचा लोगो आहे. तुम्हाला जर कमी खर्चात जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर तुम्ही प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. लाखो शेतकरी ह्या पद्धतीचा फायदा घेत आहे. तुम्ही देखील अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून फायदा घेऊ शकता. चला तर मग SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट विषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस आता संपत आले असून हे म्हणजे मे महिना शेवटच्या टप्प्यात आहे. काही दिवसात खरीप हंगामाची तयारी सुरू होईल. या काळात शेतकऱ्यांनी पेरणीसाठी तयारी करणे अत्यावश्यक आहे. खरीप हंगामात अनेक शेतकरी सुरुवातीला सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे SSPचा वापर करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण SSP वापरण्याचे महत्त्वाचे फायदे व योग्य वेळ जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण SSPचे फायदे बघूया. SSP मध्ये साधारणपणे 16 ते 18% फॉस्फरस आणि काही प्रमाणात सल्फर असते. बाजारात उपलब्ध इतर सल्फरयुक्त म्हणजे खतांच्या तुलनेत SSP सर्वात स्वस्त आहे. DAP मध्ये सुद्धा फॉस्फरस मिळते, परंतु ते महाग आहे. SSPचा वापर केल्याने खर्च कमी होतो आणि जमिनीमध्ये फॉस्फरसची पातळी वाढते. फॉस्फरसचं मुख्य काम म्हणजेच काय, तर ते म्हणजे पिकांची वाढ, पांढऱ्या मुळ्यांची वाढ, पिकाचा फुटवा वाढवणे आणि फुलांची संख्या वाढवणे. हे झाले SSPचे फायदे. तसेच फॉस्फरस देण्याची योग्य वेळ कोणती, म्हणजे SSP जेव्हा आपण म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट जेव्हा आपण शेतात फेकून देतो तर ती योग्य वेळ कोणती त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, फॉस्फरस पिकाला योग्यरित्या उपलब्ध होण्यासाठी 30 ते 35 दिवस लागतात. त्यामुळे पेरणी करताना किंवा पेरणीच्या आधी फॉस्फरस दिल्यास पिकाला जास्त फायदा होतो. उन्हाळ्यात नांगरणी करताना SSP फेकून दिल्यास चालते, पण ते जर मातीआड झाले म्हणजे त्याचं चांगल्या प्रकारे मातीमध्ये विघटन होते. आपण जर कोरडीला जर फेकून दिलं तर, आणि त्याचा चांगल्या प्रकारे पिकांना फायदा देखील होतो. तर म्हणजे जे आपण SSP म्हणजे फेकून देतो शेतात, तर ते माती आड होणे गरजेचं आहे. तर उघड्यावर राहिल्यास फॉस्फरसचे विघटन होते आणि पिकाला पुरेशी मात्रा मिळत नाही. म्हणजे याचा देखील एक नुकसान देखील आहे, एक फायदा देखील आहे. मातीमध्ये SSPचं चांगल्या प्रकारे जर विघटन जर झाले तर त्याचा पुरेपूर पिकांना फायदा होतो. आणि ते जर उघड्यालाच जर म्हणजे कोरडीला जर पडलेलं राहिलं, त्याचं जर माती आड जर ते नाही झालं तर त्याचा पुरेसा म्हणजे फायदा पिकाला होत नाही. तसेच आपण बघूया ते म्हणजे SSP उन्हाळ्यात देण्याचा म्हणजे सर्वोत्तम काळ कोणता ते आपण याविषयी थोडक्यात बघूया. तर शेतकरी मित्रांनो, SSP उन्हाळ्यामध्ये देण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजेच SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट उन्हाळ्यात आपल्याला म्हणजे मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जूनमध्ये सुरुवातीला ज्या वेळेस वळवाचा पाऊस झाल्यानंतर पेरणीच्या 10 ते 15 दिवस आधी SSP दिल्यास पिकाला चांगला फायदा होतो. तसेच कोणकोणत्या पिकासाठी आपण सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे जमिनीमध्ये टाकणे गरजेचं आहे, ते म्हणजे सोयाबीन झाले, कापूस, तूर इत्यादी पिकांच्या पेरणीपूर्वी SSP दिला चांगला परिणाम दिसून येतो. तर आता विविध प्रकारचे SSP म्हणजेच नक्की कोणतं SSP घ्यायचं? सध्या बाजारात झिंक, बोरान आणि इतर सूक्ष्म पोषक तत्वे असलेले SSP उपलब्ध आहे. तर या प्रकारच्या SSPचा वापर केल्यास फॉस्फरस सोबत इतर पोषक तत्वे सुद्धा पिकाला मिळतात, त्यामुळे पिकाची गुणवत्ता चांगल्या प्रकारे सुधारते. तर अशा पद्धतीचं SSP म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेटचा म्हणजे वापर शेतकऱ्यांनी शेतामध्ये करायला हवा. तसेच शेतकऱ्यांनी SSPचा वापर उन्हाळ्यात न करता जर जून महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जून महिन्यात सुरुवातीला करावा, त्यामुळे कमी खर्चात अधिक फायदा होईल आणि पिकांची गुणवत्ता सुधारेल. SSPचा योग्य वापर करून आपल्याला 100% चांगल्या पद्धतीने फायदा बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.